साहेबांचा देखील सत्कार आदरणीय पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लाल पट्टी, प्रशांत रुपनेर शिरूर निळी पट्टी.
तसेच आनंदजी पाटील आणि राजेंद्र पाटील यांना विनंती करतो की आपण पुढील सर्व मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्या
चालू कुस्तीनंतर सौरव विरकर इंदापूर लाल पट्टी,
शहराचे सरचिटणीस पुनीत सत्कार राजेंद्रजी फाटे यांनी करायचा आहे.
शिवाजी फडतरे हवेली निळी पट्टी तयार राहायचे.
त्याचबरोबर भूषणभाऊ मेंगडे, युवा मोर्चा महामंत्री महाराष्ट्र यांचा देखील स्वागत सत्कार कौस्तुभजी शेडगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यंदा आपल्या स्पर्धेला 850हून अधिक स्पर्धकांचा सहभाग, अत्यंत उच्चांक गाठणारी ही स्पर्धा यंदा 4 आखाड्यांमध्ये ही स्पर्धा संपन्न होती. राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून अनेक मल्ल या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
आणि म्हणूनच ओपन गटाला महिंद्रा थार आणि तब्बल 2,51,000 आणि मानाची चांदीची गदा. महाराष्ट्रातली नंबर 1ची ही स्पर्धा आणि ई बाईक महिला ओपनसाठी आणि 2,51,000 आणि चांदीची गदा. कुमार गटाला सुद्धा ई बाईक आणि 1 लाख आणि चांदीची गदा. 3 गदा, 3 2 टू व्हीलर आणि एक महिंद्रा थार. पैलवानकी वाढवण्यासाठी धीरजजी घाटे साहेब आणि पुनीतदादा बालन यांना अतिशय विचारपूर्वक महाराष्ट्राची मल्लविद्या ही वाढली पाहिजे घराघरात.
हॅलो, आदरणीय कार्यकारी अध्यक्ष साहेब, त्याचबरोबर महामंत्री राजेशजी पांडे, त्यांच्या समवेत आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने मनपूर्वक आभार.
सोहम मोठे, बरोबर का? अंकित गोरे चला आतमध्ये. अंकित गोरे लालपट्टी.
वा शबास, काटा लढते.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर शेटके.
सगळ्या महाराष्ट्रात या कुस्ती स्पर्धेचा नावलौकिक झाला, कारण संयोजन समिती आदरणीय धीरजजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन यांचं मार्गदर्शन घेऊन गावागावातून कार्यकर्ते पोहोचले. संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी बांधलेला जतीन कांबळे पिंपरी चिंचवड विजयी.
अजिंक्य सांडभोर पिंपरी चिंचवड लालपट्टी पहिला पुकार. आयुष वीर भोर निळीपट्टी पहिला पुकार.
अथर्व बराटे पुणे शहर.
चला लवकर.
रेड प्रतीक आवारे भोर आखाड्याजवळ या.
अभिषेक गडदे पुणे शहर लालपट्टी. निखिल गायकवाड हवेली निळीपट्टी.
लाल 2 निळा 6. चालू कुस्तीचा गुणफलक.
अजिंक्य सांडभोर. आयुष
चालू कुस्तीनंतर सौरव विकर इंदापूर लालपट्टी, शिवाजी फडतरे हवेली निळपट्टी तयार राहायचंय.
मल्लयुद्ध
संपलेल्या कुस्तीमध्ये रितेश पुरंदर विजयी.
रंगतदार तोडीस तोड आणि जोडीस जोड.
अथर्व बराटे पुणे शहर.
तब्बल 45 लाखाची बक्षीस, तब्बल 45 लाख.
प्रतीक आवारे ब्लू.
कशासाठी आणि कुणासाठी? आणि म्हणून भक्ती, शक्ती आणि युक्ती. इथेच भक्ती, इथेच शक्ती आणि इथेच.